हॅलो नमस्कार ताईंनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं तनूसाठी मी हरभरा आणि शेंगदाणे रात्री भिजत घातले होते आणि हे बघा, हे पण मी पाणी भिजत घातलं होतं ह्यासाठी, कारण मी एक आयुर्वेदिक शॉर्ट व्हिडिओ बघितला होता. जर तुमचे जॉईंट वगैरे पाठ वगैरे दुखत असेल ना, तर त्याच्यासाठी हे आयुर्वेदिक पाणी सांगितलं होतं, म्हणून म्हटलं ट्राय करून बघावं. त्यासाठी मी रात्री त्या पाण्यामध्ये मेथी, जिरा, ओवा आणि बडीशेप हे सगळं घालून कनी रात्री ठेवलं होतं. आणि सकाळी हे बघा, जितकं पाणी असेल त्याच्या अर्धं कनी असं उकळी आणत आटवायचं. त्यानंतर हे मी त्यांना प्यायला दिलं होतं की एक महिना ट्राय करून बघायला काय हरकत आहे. कमी आलं तर आलं, कारण त्यात कसं आपण घरच्या जेवणामध्ये जे वापरणार त्याच वस्तू आहेत, त्यामुळे जरी नाही कमी आलं तरी निदान साईड इफेक्ट तरी काय होणार नाही ह्यासाठी, आणि आलं तर उत्तमच आहे. तर पहिल्यांदा सकाळ सकाळी मी कोमट पाणी करून पिलं, त्यानंतर ते पाणी पण उकळून आटवून ठेवलं. त्यानंतर जे मी हरभरा आणि शेंगदाणे भिजत घातले होते ते थोडेसे जास्तच घातले होते. तनूला मी तसेच कच्चे भिजवलेले देणार आणि बाकीचे मी ते कुकरला लावून मीठ आणि हळद घालून आणि एक शिट्टी दिलेली आहे, कारण ह्या पावसाळ्यात की असं उकडलेलं हरभरा शेंगदाणा पण छान लागतात. तर इथं मी आज छोले बनवणार आहे, त्यासाठी छोले पण कुकरला लावून घेतलेले आहेत. तर ते हरभरा वगैरे उकडून झाल्यानंतर छोलेचा कुकर ठेवला, दूध गरम करून ठेवलं. दूध रात्री डेअरीतून आणलं नाही, त्यामुळं सकाळी कनी आमच्याकडे पॅकिंगच मिळालं नाही. आमच्याकडे कनी पूर आलेला आहे, त्यामुळे पुरामुळं कनी बहुतेक दुधाच्या पिशव्या पण यायला नाहीत. अर्धा लिटरच दूध भेटलं, तेवढंच ते गरम करून ठेवलं. त्यानंतर भात केला, आमटी केली आणि चपातीला पीठ पण मळून ठेवलं. आणि चपाती करत होते तोपर्यंत सिलेंडर संपलं. मग बाहेरचं सिलेंडर आणलं, ते बसवलं आणि राहिलेल्या चपात्या सगळ्या करून घेतल्या, कारण आज नीलसाठी काय डबा नाही आहे, कारण पूर आल्यामुळं कसं त्याच्या पण शाळेला सुट्टी दिलेली आहे. तर इथं बघा, तुम्ही म्हणाल पूर्ण व्हरांड्यात मी ह्या दोऱ्या ताईंना अशा का बांधलेत, तर कपडे वाळायला कनी जागाच नाही, कारण शेडमध्ये कसं आहे आडवं तिडवं पाऊस यायला लागला आहे, त्यामुळे शेडमधले पण कनी कपडे वाळणं झाले. शिंतोडे पाण्याचे आले की ते पण भिजायला लागले आणि वाऱ्यानं चिमटे जरी लावले ना तरी वारं जास्त आलं तर छोटे छोटे असे कपडे असते ते पडून जायला लागलेत. म्हणून म्हटलं आता घालायचं कुठं उन्हात. तर इथं कनी बाकीच्या रूममध्ये काय मी खिळे ठोकून असं घालू नाही शकत, कारण खिळे ठोकले की तसंच होल ना कायमस्वरूपी राहणार. म्हणून मी इथं काय केलं, व्हरांड्याला इथं आपल्या मेन जो हॉलमध्ये जायचा दरवाजाच्या वर जे गज आहेत त्या गजाला आणि तिकडलं ग्रिलच्या गजाला अशा दोऱ्या 2-3 बांधल्यात आणि तिथंच कपडे कनी वाळत घातलेत, कारण काय पर्यायच नाही. पाऊस इतका आहे कनी आणि पावसात कनी कपडे पण वाळना झालेत अजिबात. तर सगळे कपडे पहिल्यांदा कनी शेडातले आणले, त्यानंतर मशीनला पण लावलेले सगळे कपडे उन्हात घातले. आणि इथं बघा मीठ आणि हळद घालून कनी उकडलेले, थोडंसं नील अभ्यास करत बसलेला कारण त्याची परीक्षा चालू आहे, त्याला थोडंसं मी खायला म्हणून दिलं. त्यानंतर फुलं आणलीत आणि देवपूजा करायला घेतली. तर आज फुलं पण भरपूर भेटलेले. दारात जे असं गुच्छ आहे ना जास्वंदीचा, तर त्या झाडाला पण आज पहिल्यांदा माझ्या मते इतकी फुलं मिळालेली आहेत. बाकी काय आपल्या रोजच्या जास्वंदीच्या झाडाला काय असतातच. आणि पिवळी जास्वंदी कलमी आहे त्याला एकच फुल मिळालं. तर फुलं जास्त मिळाल्यामुळं आज सगळ्या देवांना म्हणजे गणपतीला, बाळूमामांना, फक्त श्रीरामांच्या फोटोला राहिलं, कारण एक फूल कमी पडलं. तर पूर्ण सगळी देवपूजा आपली करून घेतली, कारण देवपूजा झाल्याशिवाय कधी घरात पण प्रसन्न वातावरण होत नाही. बघा कधी पण देवपूजा केली की नाही असं पॉझिटिव्ह वातावरण होतं. तर ते झाल्यानंतर मी इथं आता छोले बनवायला घेतलेले आहेत, कारण माझं बाकीचं सगळं आवरलेलं आहे. पाणी काय अजून आलेलं नाही, त्यामुळे फरशा वगैरे पुसायच्या बाकी आहेत, पण पाणी आल्यानंतर ते पुसीन. तर तोपर्यंत म्हटलं आता भाजी शेवटची राहिलेली आहे, तर ह्याला मी मसाला करून घ्यायचा होता म्हणून हे शेवटीच बनवायला घेतलं. इथे मी छोले कसे बनवणार आहे की नाही ते थोडंसं मी तुम्हाला सांगते म्हणजे बनवताना दाखवते. तर इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये जे तुमच्या घरात का खडे मसाले असतील ते घाला. इथं मी तमालपत्री, दालचिनी घातलेले, थोडेसे मिरी, लवंग आणि ती मसाला वेलची असते ती आणि चक्रफूल असं घातलेलं आहे. तुमच्या घरात जे असेल ते असेल, कारण प्रत्येकाच्या घरात सगळेच खडे मसाले असतील असं काही नाही, त्यामुळे जे असतील ना ते घालायचे. थोडंसं तेल घालायचं आणि ते भाजत ठेवायचं. इथं मी कांदा आणि टोमॅटो पण कणी मोठे मोठे तुकडे केले, ते पण त्या खडे मसाल्यासोबतच कणी भाजायला घातले. तर ते भाजतोपर्यंत जे चॉपर वगैरे घेतलेला ते सगळा व्यवस्थित धुवून वगैरे ठेवला, कारण पसारा राहिला की तसाच जास्त पडतो. तर इथं मला पुदिन्याचं पण थोडंसं वाटण करायचं होतं, त्यासाठी आपला ताजा ताजा कुंडीतला पुदिना आणला. त्यानंतर कोथिंबीर पण धुवून घालायची, एक दोन मिरच्यांचे तुकडे घालायचे. आणि इथे हे बघा माझ्या मैत्रिणीने लसूण दिला होता तिच्या शेतातला, तर तो पण फोडून मी तसाच की नाही जितकं साल निघते तितकं काढायचं, जे निघत नाही का नाही ते ठेवायचं, कारण हे बारीक बारीक पाकळ्या असतात त्यामुळे शक्यतो पूर्ण निघत नाही. तर हे एक वाटण आहे, त्यात मी काय घातलं, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. हे थोडंसं कणी वाटण करायचं, जर बारीक नाही होत नसलं कणी तर थोडंसं पाणी घालायचं, ते वाटण करायचं. त्यानंतर आपण जे कांदा, टोमॅटो आणि जे खडे मसाले आणि त्यात मी शिजवलेले थोडेसे कणी छोले पण घातले आणि ते पण पाणी घालून त्याचं वाटण करून घ्यायचं. अशी दोन वाटणं आपले तयार झाले. आता त्याच कढईमध्ये आपण कढई ठेवायची, तेल घालायचं, त्यानंतर जे आपण हिरवं वाटण बनवलं होतं ते टाकायचं. त्यानंतर इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले, थोडंसं असं कट येण्यासाठी म्हणून, थोडंसं लालसर दिसण्यासाठी म्हणून. त्यानंतर जे कांदा टोमॅटोचं वाटण असतं की नाही ते घालायचं, मस्तपैकी तेलात असं परतून घ्यायचं. आता ते करपू नये म्हणून थोडंसं कणी मी पाणी पण घातलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर थोडंसं असं कट यायला लागला की इथं मी धना जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर हळद टाकायची, थोडंसं कणी ओवा पण टाकायचा, कारण छोले कसं पचायला थोडेसे जड असतात आणि आता पावसाळा चालू आहे ना, त्यामुळे थोडंसं अजवाईन टाकायचं.
त्यानंतर इथं मीठ टाकायचं आणि आमच्या कोल्हापूरच्या चटणीशिवाय आम्हाला कुठलीच भाजी आमटी चांगली लागत नाही, त्यामुळे मी थोडंसं ते पण टाकलेलं आहे. त्यानंतर साखर तुम्हाला ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, तरी पण आपण टोमॅटो घातले म्हणून आंबट कधी पण काही घातलं ना थोडीशी साखर घालायची, म्हणजे चव पण चांगली येते. तर हे सगळं घातल्यानंतर आता मी ते बारीक गॅसवर भाजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे ज्या बरण्या वगैरे काढल्या होत्या ते सगळा पसारा मी ठेवून दिलेला आहे. जेवढे माझ्याकडे खडे मसाले असतात ना ते मी आणून ह्या बॉक्समध्ये ठेवते. किंवा गडबडीत बसवायला गेलं कारण ते मसाल्याचं पॅकिंग कशी अशी धनाजिराची पावडरीचं ते असं उभं ठेवल्यामुळे ते टोपण पण बसेना झालेलं आहे. कारण गडबडीच्या वेळी असं पटापटा आवरायला गेलं की नाही की कामाला रुदावा पण जास्त येते, आवरत नाही पटकन. तर कसं तरी टोपण बसवलं आणि जिकडे तिकडे की नाही साहित्य आपापल्या जागेवर ठेवलं. त्यानंतर कढईमधला मसाले भाजल्यानंतर मी उकडलेले छोले होते की नाही ते टाकलेले. थोडंसं पाणीदारच टाकायचं, पाणी थोडंसं आपण जे मसाल्याचं मिक्सरचे भांडे असतात की नाही ते सगळी की नाही ज्या त्यात पाणी घालून सगळं धुवून त्यामध्ये टाकायचं आणि थोडीशी पातळच ग्रेव्ही ठेवायची, कारण ती गार झाल्यानंतर अजून घट्ट येते. तर इथं माझं कुकर वगैरे सगळी नाही म्हटली तर की नाही भांडी पडतातच सारखी, ती जेवढी भांडी पडली होती ती सगळी बेसिनमध्ये ठेवून घेतली.
ही भांडी.
नंतर घासायची असं मनात ठरवलं होतं, कारण पाऊस तर कधी थांबायचं नावच नाही, सारखं थोडंसं आत बाहेर झाल्यामुळे कधी खाली भिजले पण होते, असं गार गार थंडी थंडी वाटत होती. पण म्हटलं एकदा जर बसले की परत लवकर कामाला हात लावूसं वाटत नाही, म्हणून कधी म्हटलं आता बसायचं नाही, सगळी कामं आवरूनच घ्यायचं, त्यानंतरच आराम करायचा. तर इथं सकाळी चपाती वगैरे झाल्यानंतर कनी एक भांड्याचा फेर झाला होता, ती जाळीत कनी भांडी तशीच होती, ती लावून घेतली. आणि आताचे कुकर वगैरे सगळं जे होतं ते थोडंसं ती पण भांडी मी घासून घेतली. त्यानंतर ओटा वगैरे पुसून घेतला, कारण तिकडे आपली भाजी पण छोलेची कनी शिजत होती. म्हटलं तोपर्यंत आत बाहेर करण्यापेक्षा इथंच उभारून बाकीची कामं आवरून घ्यायची. तर हे सगळं आवरतोपर्यंत चावीला पण पाणी आलं होतं. तर ही भांडी वगैरे झाल्यानंतर चावीचं पाणी भरलं, त्यानंतर कपड्यांचं मशीन लावून घेतलं. हे बघा आपले कनी छोले झालेले आहेत. मी आताच गॅस बंद करणार आहे, कारण नंतर ते गार होईल. तोपर्यंत नीलला पण कनी अभ्यासला बसलेला, पण त्याला भूक लागलेली, म्हटलं त्याला पण मगाशी येऊन गेलेला. चार्लीचा पण एक दोन फेरा किचनमध्ये येऊन गेलेला, दोघांना पण भूक लागलेली, तर त्या दोघांना पण बोलवलं आणि दोघांना पण कनी जेवायला वाढवून घेतलं. तर इथं माझी सगळी सकाळची कामं जवळजवळ झालेली आहेत. आता फक्त फरशा वगैरे पुसायच्या बाकी. तर त्या काय फरशा मी आता लगेच पुसणार नाही, कारण इतकं पाय कनी गार झाले तळवे फरशीवर, ते आता मी 4 नंतरच पुसायला घेईन. तर चला ह्यासोबतच आजचा सकाळचा व्लॉग मी इथंच बंद करते. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझे जर व्लॉग तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानं काय होते, जी बेलची घंटी आहे ना ती टच करायची, त्यानं काय होते माझे जे व्लॉग येतील त्याचं नोटिफिकेशन कधी तुम्हाला येत जाईल. चला तर ताईनं माझा व्लॉग बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचा धन्यवाद. आता रजा घेते.